नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी वेदू इथे माझ्यासाठी Greeting card बनवतोय आणि वेदूने त्याच्या पप्पांना सांगितलेलं होतं की मम्मीला सांगू नका, सरप्राईज आहे. तरी देखील मला समजून गेलं होतं आणि मग मी मिस्टरांना म्हटलं की शूट घेऊन घ्या थोडं इथलं पण. सकाळी उठल्यानंतर वेदूने हेच काम करायला सुरुवात केलेली होती. खूप मन लावून करत होता. आम्ही खाली गेलेलो होतो आणि खाली ना घटस्थापना झालेली होती, मग आम्ही पण आरतीला गेलो होतो. तर बघा किती छान घट मांडलेले आहेत ना. आरतीसाठी आई इथे पंचारती लावत होत्या. सर्व वाती प्रज्वलित केल्यानंतर बघा किती छान वाटतं आहे ना. नंतर गौरीने छान अशी आरती केली देवी मातेची. आज मी फरशी पुसण्याच्या पाण्यात गोमूत्र आणि जाड मीठ टाकलं, त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता येते. वातावरण शुद्ध आणि पवित्र राहतं. आपलं मन प्रसन्न आणि उत्साही असतं. घरात कायम लक्ष्मीचा वास असतो आणि त्याचसोबत घरात ताणतणाव, वादविवाद होत नाहीत. किचन पुसून झाल्यानंतर मी हॉल आणि बेडरूम पण पुसून घेतला. मिस्टरांचा आणि माझा आज उपवास होता, म्हणून मी आज साबुदाण्याची खिचडी फराळासाठी बनवलेली होती. सोबतच अशा मिरच्या पण परतवून घेतल्या होत्या थोड्याशा तेलात आणि वरून मीठ पण टाकलं होतं. तर खूप छान लागतात या मिरच्या, टेस्टी असतात.
दाखव, असं कर, वरती कर.
मम्मी.
काय सकाळचं Greeting card पूर्ण झालं?
Mummy, thank you Bachchu. कसं लागलं मम्मी माझं कार्ड?
खूप छान लागलं.
हो, मधलं.
वेदूने त्याच्या वयाच्या मानाने खूप छान Greeting card बनवलं होतं आणि हे बघून मला खूप आनंद झाला होता. Thank you Vedu.
आज पण दुपारी आमच्याकडे खूप जोरात पाऊस आला होता आणि बराच वेळ पाऊस होता. तर बघा, हे गच्चीवरून किती जोरात पाण्याची धार येते. पावसामुळे खाली पण खूप पाणी पाणी झालेलं होतं, कारण पाऊसच खूप जोरात होता. नमस्कार, माझं नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MayuriPawar_Vlogs. आजपासून आपल्याकडे नवरात्र उत्सव सुरू झालेले आहेत आणि नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला पण अखंड दिवा लावायचा आहे, तर चला तुमच्यासोबत शेअर करते. आज मी प्रवेशद्वारात उंबरठ्याच्या जागी हळदीचं लेपन केलं होतं आणि दोन्ही बाजूला स्वस्तिक पण काढले होते. दारात rangoli आणि दोन्ही बाजूला गोपद्म काढले होते. हळद माता लक्ष्मीला प्रिय आहे. हळदीमुळे घरात सुखसमृद्धी येते. हळदीचा लेप तयार करताना त्यात गोमूत्र आणि अष्टगंध पण वापरलं होतं मी. त्यानंतर मी तुळशीला पाणी घालून घेतलं आणि सोबतच दिवाबत्ती पण केली आणि पूजा करून घेतली तुळशी मातेची. तुळशीची पूजा करून झाल्यानंतर दारात जे गोपद्म आणि स्वस्तिक काढले होते त्यांची पण पूजा करून घेतली. आज घटस्थापनेचा दिवस होता म्हणून मी कुलदेवीच्या कलशाचा नारळ पण बदलून घेतला. नेहमी मी आंब्याची पानं वापरते, पण आज विड्याची पानं आणायला लावलेली होती, मग तेच वापरले. हे नारळ कुलदेवीचे स्वरूप असते, त्यामुळे या नारळाला पण हळदी कुंकू लावून घेतला. कलशाच्या तांब्यावर कुंकवाने स्वस्तिक आणि 5 कुंकवाच्या रेषा पण ओढून घेतल्या. एका डिशमध्ये तांदूळ घेऊन त्यात हळदी कुंकू वाहून घेतले आणि देवाच्या डाव्या बाजूला कलश स्थापन करून घेतला. अगरबत्ती लावून कलशाला आणि सर्व देवांना ओवाळून घेतलं. आज मला पण नवरात्रीचा अखंड दिवा प्रज्वलित करायचा होता. त्यासाठी पाटावर मी एक लाल वस्त्र टाकून घेतलं आणि त्यावर तांदूळ टाकून घेतले आणि त्याचं अष्टदल कमल बनवून घेतलं. त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं आणि ही काडी, हिला आमच्याकडे देवपाळ्याची काडी म्हणतात आणि ह्या काडीला अशी गोल गोल वात केली जाते दिव्याची आणि ही काडी मग दगडी दिव्यात ठेवतात. आम्ही पण असा छोटा दगडी दिवा घेतलेला आहे. मिस्टरांनी दिव्यासाठी मोहरीचं तेल आणलेलं होतं, तर ते तेल टाकून घेतलं. चमच्याच्या मदतीने मी अशी दिव्याची पूर्ण वात तेलात भिजवून घेतली. दिव्याखाली मी स्टँड आणि डिश ठेवली होती, जेणेकरून तेल जर पडलं तर डिशमध्येच पडेल, खाली पडणार नाही तेल म्हणून. आता दिवा उचलून अष्टदल कमलावरती ठेवून दिला. दिवा प्रज्वलित करून घेतला.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर खूपच प्रसन्न वाटायला लागला अजूनच. त्यानंतर मी गणपती बाप्पा आणि देवी मातेची आरती पण करून घेतली.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुरा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
नंतर कापूर लावून कर्पूर आरती पण दिली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.